नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययन संक्रमण करणारे नेमके घटक कोणकोणते आहेत किंवा अध्ययन संक्रमणाला मदत करणारे घटक कोणते आहेत आणि अध्ययन संक्रमणाचे शैक्षणिक महत्त्व नेमके काय आहे या तीन गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून अध्ययन संक्रमण म्हणजे नेमकं काय त्याचा अर्थ बघितला की एकदा संपादन केलेलं ज्ञान, कौशल्य, अभिवृत्ती, सवयी हे दुसऱ्या वेळच्या अध्ययनासाठी उपयुक्त किंवा अनुपयुक्त ठरत असतील तर त्या प्रक्रियेला अध्ययन संक्रमण असे म्हटले जाते. आणि त्या अध्ययन संक्रमणाचे तीन प्रकार आपण बघितले. एक म्हणजे धनसंक्रमण, दुसरा म्हणजे ऋण संक्रमण आणि तिसरा म्हणजे शून्य संक्रमण. की धनसंक्रमण याचा अर्थ एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनासाठी जर फायदा होत असेल, उपयोग होत असेल तर त्याला धनसंक्रमण म्हणतात. एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनामध्ये जर उपयोग होत नसेल किंवा त्या दुसऱ्या अध्ययनामध्ये बाधा किंवा अडथळा आणत असेल तर त्याला ऋण अध्ययन संक्रमण असं म्हणतात. आणि एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनाला फायदाही होत नाही, तोटाही होत नाही अशा प्रकारची प्रक्रिया होत असेल तर त्याला आपण शून्य अध्ययन संक्रमण असं म्हणतो. तर इथपर्यंतचा भाग आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेला आहे. त्यानंतर अध्ययन संक्रमणाच्या संदर्भात संक्रमित होणारे घटक नेमके कोणकोणते आहेत तर साधारणपणे अध्ययन संक्रमणाच्या बाबतीमध्ये तीन घटकांचं संक्रमण हे नेहमी होत असतं. त्याच्यामध्ये पहिला आहे ज्ञान, दुसरा आहे तंत्र आणि कौशल्य आणि तिसरा आहे आदर्श मूल्ये, वृत्ती व निष्ठा. म्हणजे कोणकोणत्या गोष्टींचं संक्रमण होतं तर ज्ञान म्हणजे एखाद्या विषयामध्ये प्राप्त केलेलं ज्ञान असेल, हे एका विशिष्ट परिस्थितीमध्ये प्राप्त केलेलं ज्ञान हे दुसऱ्या त्याच प्रकारच्या परिस्थितीमध्ये उपयोगी ठरतच असतं व त्यामुळं त्याच्या माध्यमातून त्याचं अध्ययन संक्रमण होतं. जसं आपण अनेक उदाहरणं बघितली की मराठी विषय शिकत असताना संस्कृत भाषेचा आपल्याला उपयोग होतो किंवा भौतिकशास्त्र विषय शिकत असताना गणिताचा आपल्याला उपयोग होतो, भूगोल विषय शिकत असताना विज्ञान विषयाचा आपल्याला उपयोग होतो. म्हणजेच काय की एका विषयामध्ये प्राप्त केलेलं ज्ञान हे आपल्याला दुसऱ्या विषयामध्ये देखील त्याचं संक्रमण होऊ शकतं, दुसऱ्या विषयामध्ये देखील त्याची मदत आपल्याला होऊ शकते. त्यानंतर दुसरा घटक आहे तंत्र आणि कौशल्ये. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची तंत्र असतील, कौशल्य असतील, हे सुद्धा आपण एका परिस्थितीमध्ये जर प्राप्त केले तर त्याचा उपयोग आपल्याला दुसऱ्या परिस्थितीमध्ये सुद्धा होऊ शकतो किंवा दुसऱ्या अध्ययनाच्या संदर्भात देखील होऊ शकतो. त्याचे आपण अनेक उदाहरण बघितले की वाहन चालवण्याचं कौशल्य आपण एकदा शिकलो की मग कुठल्याही कंपनीचं वाहन जर असेल, मग ते टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, एक कुठली गोष्ट आपण वाहन चालवण्याला शिकलो की दुसऱ्या तशाच प्रकारची अनेक प्रकारची वाहनं आपण शिकू शकतो. किंवा क्रीडा कौशल्य आहेत की क्रीडा कौशल्यसुद्धा एखादं क्रीडा कौशल्य आपल्याला आलं किंवा आपण ते आत्मसात केलं की त्याचा फायदा हा नक्कीच दुसऱ्या क्रीडा कौशल्यामध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे धावण्याचं कौशल्य समजा आपण आत्मसात केलं तर खो खो खेळत असताना, फुटबॉल खेळत असताना, क्रिकेट खेळत असताना त्या धावण्याचं अध्ययन संक्रमण हे होणारच आहे किंवा त्या धावण्याचं क्रीडा कौशल्य जे आपण आत्मसात केलं आहे ते खो खो खेळताना पण उपयोगी पडणार आहे, फुटबॉल खेळताना पण उपयोगी पडणार आहे किंवा क्रिकेट खेळताना पण उपयोगी पडणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र असतील किंवा कौशल्य असतील याचंसुद्धा अध्ययन संक्रमण होऊ शकतं. आणि तिसरं आहे आदर्श मूल्य, वृत्ती किंवा निष्ठा. म्हणजे आपण आत्मसात केलेले आदर्श असतील, मूल्य असतील, अभिवृत्ती असतील किंवा निष्ठा असतील याचंसुद्धा संक्रमण होत असतं. कारण सत्यनिष्ठा, प्रामाणिकपणा, निर्व्यसनीपणा, राष्ट्रनिष्ठा, वैज्ञानिक दृष्टिकोन, सेवाभाव, त्यागी वृत्ती ह्यासारखे जे काही आदर्श मूल्ये किंवा निष्ठा आहेत ह्या एका परिस्थितीमधून दुसऱ्या परिस्थितीमध्ये संक्रमित होतातच. म्हणजे जे व्यक्ती ध्येयनिष्ठ, आदर्श आणि त्यागी माणसं असतात ती सदा सर्वदा काळ तशाच पद्धतीनंच वागण्याचा प्रयत्न करतात किंवा आदर्शच ध्येयनिष्ठच राहण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या वर्तनामध्ये बदल घडत नाही. म्हणून आदर्श मूल्य, वृत्ती किंवा निष्ठा यांचं देखील संक्रमण होऊ शकतं. म्हणजे संक्रमण होणारे घटक कोणते आहेत तर ज्ञान आहे, तंत्र आणि कौशल्य आहेत आणि आदर्श मूल्य किंवा वृत्तीनिष्ठा यांचं संक्रमण होत असतं. त्यानंतर पुढील पॉईंट आहे बघा की अध्ययन संक्रमणाला मदत करणारे घटक. म्हणजे अध्ययन संक्रमण जर घडून यायचं असेल तर त्यासाठी कोणते घटक मदत करतात, तर ते सुद्धा घटक तीन आहेत बघा. पहिला आहे अध्ययनकर्त्याची बौद्धिक कुवत, दुसरा आहे अध्ययन व अध्यापनाची पद्धती आणि तिसरा आहे अध्ययनकर्त्याची वृत्ती, दृष्टिकोन व ध्येयवादी दृष्टी. म्हणजे एखाद्या विषयाचं किंवा ज्ञानाचं, कौशल्याचं अध्ययन संक्रमण जर व्हायचं असेल तर त्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे किंवा कोणत्या घटकांची आवश्यकता आहे, तर अध्ययनकर्त्याची बौद्धिक कुवत, बौद्धिक पात्रता असली पाहिजे. कारण बुद्धिमत्ता असल्याशिवाय, बुद्धिमत्ता किंवा बौद्धिक पात्रता असल्याशिवाय, कुवत असल्याशिवाय तो विद्यार्थी किंवा तो व्यक्ती एका विषयामधील ज्ञानाचं दुसऱ्या विषयामध्ये संक्रमण करूच शकणार नाही. कारण एखाद्या गोष्टीमध्ये शिकलेलं सामान्यीकरणाचं तत्त्व जे आहे, हे सामान्यीकरणाचं तत्त्व, सामान्यीकरण कसं करायचं किंवा समस्या निराकरण कसं करायचं, ह्या गोष्टी ह्या केवळ बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीलाच करता येऊ शकतात.
विना बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीला करता येऊ शकणार नाहीत. म्हणून कुशाग्र किंवा चांगली बुद्धिमत्ता असणाऱ्या विद्यार्थ्याच्या बाबतीत होणारं अध्ययन संक्रमण हे कमी बुद्धिमत्ता असणाऱ्या विद्यार्थ्यापेक्षा हे नेहमी जास्त जास्त किंवा अधिक असतं. कारण दोन विषयामध्ये नेमकी समानता काय आहे, कोणकोणती तंत्रकौशल्य आपण दुसऱ्या विषयामध्ये त्याचा उपयोग करू शकतो, समस्या निराकरण कशा पद्धतीने करू शकतो, ही या गोष्टी ज्या विद्यार्थ्याची बुद्धिमत्ता चांगली आहे हे त्याला लवकर कळतं, ज्याला कमी आहे त्याला हे लवकर कळत नाही. आणि त्यामुळं अध्ययन संक्रमण हे अध्ययनकर्त्याच्या बौद्धिक क्षमतेवर अवलंबून असतं. त्यानंतर पुढचा भाग आहे बघा, अध्ययन आणि अध्यापनाची पद्धती. म्हणजे विद्यार्थ्याची अध्ययन करण्याची पद्धती कशी आहे आणि शिक्षकाची पण अध्यापन करण्याची पद्धती कशी आहे याच्यावर देखील अध्ययनाचं संक्रमण अवलंबून असतं. किंवा अध्ययन संक्रमणामध्ये केवळ दोन बाबतीतली समानता नुसतं लक्षात येऊन चालणार नाही, तर नवीन समान घटक जो आहे त्या घटकाबरोबरच अभ्यास करण्याची पद्धतीसुद्धा महत्त्वाची आहे. म्हणजे सखोल अभ्यास आणि तत्वशोधन ह्या दोन गोष्टी अध्ययन संक्रमणावर अवलंबून असतात किंवा याच्यावर अध्ययन संक्रमण अवलंबून असतं. सखोल अभ्यास जर तुम्ही केलेला असेल तरच एका विषयातल्या ज्ञानाचा दुसऱ्या विषयामध्ये आपण त्याचं संक्रमण करू शकतो, अन्यथा ते आपल्याला करता येऊ शकत नाही. आणि अध्ययन प्रभावी होण्यासाठी शिक्षकाचं अध्यापन देखील तेवढंच चांगलं असलं पाहिजे, त्याची अध्यापनाची पद्धती देखील तेवढीच महत्त्वाची आहे. कारण शिक्षकानं अध्यापन करत असताना विद्यार्थ्याच्या अध्ययनाला चालना देणं गरजेचं आहे किंवा कोणत्या घटकांचं अध्ययन संक्रमण आपण करू शकतो हे शिक्षकांना आपल्या अध्यापनामधून विद्यार्थ्यांना समजून दिलं पाहिजे, म्हणजे त्या गोष्टीचं अध्ययन संक्रमण विद्यार्थ्यांना करता येऊ शकतं. म्हणून अध्ययन संक्रमणाला मदत करणारा दुसरा घटक महत्त्वाचा आहे तो म्हणजे अध्ययन आणि अध्यापनाची पद्धती. आणि तिसरा महत्त्वाचा अजून एक घटक आहे तो म्हणजे अध्ययनकर्त्याची वृत्ती, दृष्टिकोन आणि ध्येयवादी दृष्टी. म्हणजे अध्ययन संक्रमणासाठी अध्ययनकर्त्याची वृत्ती, दृष्टिकोन, जीवननिष्ठा, आदर्श मूल्ये, ध्येयनिष्ठता ह्या सर्वांच्या संदर्भात आदरभाव त्या व्यक्तीकडे असला पाहिजे. आदर्श मूल्य, दृष्टिकोन, ध्येयवाद यांच्या संदर्भात आदरभाव असला पाहिजे, मानसन्मान असला पाहिजे, तरच काय होईल, त्या गोष्टींचं अध्ययन संक्रमण होईल, अन्यथा होणार नाही. कारण केवळ वेळ निभावून नेण्यासाठी किंवा कोणाला तरी खुश करण्यासाठी, केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी थोड्या वेळापुरतं जर आपण चांगलं वागलो तर ते केवळ ढोंगी माणसाला जमू शकतं. खऱ्या अर्थानं जीवननिष्ठा, ध्येय, आदर्श मूल्य असणाऱ्या माणसाला ते जमू शकणार नाही. आणि ढोंगी माणसाच्या संदर्भात मग हे अध्ययन संक्रमण होणार नाही. ज्या व्यक्ती ध्येयनिष्ठ आहेत किंवा आदर्श मूल्य आणि जीवन ध्येय यांच्यावर ज्या व्यक्तीची निष्ठा आहे अशाच व्यक्तीच्या बाबतीमध्ये अध्ययनाचं संक्रमण घडू शकतं, कारण अशा व्यक्ती आपल्या ध्येयापासून किंवा आदर्शापासून कधीही विचलित होणार नाहीत. कारण अप्रामाणिक आणि भ्रष्ट माणूस नेहमी सत्यनिष्ठ जीवन जगेल याची काही खात्री आपण देऊ शकत नाही. त्यामुळं अप्रामाणिक किंवा भ्रष्ट माणसापेक्षा जी माणसं ध्येयनिष्ठ असतात, ज्यांची आदर्श मूल्यवृष्टी यांच्यावर श्रद्धा असते, अशाच माणसं काय करत असतात, आपलं जीवन हे जे आहे हे आदर्श पद्धतीनं जगत असतात आणि त्यामुळं ह्या व्यक्तींचंच अध्ययनाचं संक्रमण चांगलं होतं, बाकीच्या व्यक्तींचं अध्ययन संक्रमण होत नाही. म्हणून या ठिकाणी अध्ययनाला मदत करणारे सुद्धा हे तीन घटक अतिशय महत्त्वाचे असलेले आपल्याला दिसतील. आणि त्यानंतर पुढील भाग आहे तो म्हणजे अध्ययन संक्रमणाचे शैक्षणिक महत्त्व. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या ह्या अध्ययन संक्रमणाची प्रक्रिया कशी महत्त्वाची आहे किंवा शिक्षणामध्ये आपल्याला त्याचा कसा फायदा करून घेता येऊ शकतो. तर अध्ययन संक्रमण करत असताना आपल्याला माहिती आहे की शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला हे अध्ययन संक्रमण घडवून आणायचं आहे आणि शाळेमध्ये प्राप्त केलेले संस्कार जे आहेत हे समाज जीवनामध्ये आपल्याला उपयोगी पडले पाहिजेत किंवा विद्यार्थ्यांच्या भावी जीवनासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्यासाठी हे अध्ययन संक्रमण कसं व्हावं किंवा शाळेमध्ये शिकलेले आदर्श मूल्ये, संस्कार हे सामाजिक जीवनामध्ये कसे प्रतिबिंबित करावेत यासाठी अध्ययन संक्रमणाचं फार महत्त्व आहे आणि हे अध्ययन संक्रमणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजून देणं गरजेचं आहे. तर काय काय करणं गरजेचं आहे बघा. तर पहिली गोष्ट आहे दोन विषयामधील समानता. म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या ज्या दोन विषयांमध्ये समानता आहे किंवा त्या विषयातील अशामध्ये समानता आहे ही समानता लक्षात आणून देणं गरजेचं आहे. जसं आपण बघितलं की मराठी भाषेचा अभ्यास हिंदी असेल किंवा संस्कृत असेल या भाषेसाठी आपल्याला उपयोगी ठरू शकतो, कारण व्याकरणाचे अनेक जे काही नियम आहेत ते हिंदी, मराठी, इंग्रजी, संस्कृत या भाषेमध्ये जवळपास सारखेच असतात. मग नाम असेल, सर्वनाम असेल, विशेषण असेल, हे जे व्याकरणाचे जे नियम आहेत ते जवळपास सारखे असतात. आणि हे नियम किंवा त्याच्यातला थोडासा जो फरक आहे तो फरक जर विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून दिला तर हे व्याकरणाचे नियम तो विद्यार्थी कुठल्याही भाषेमध्ये त्याला वापरता येऊ शकतात. म्हणजे ह्या दोन विषयामध्ये जी समानता आहे ती समानता विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून दिली पाहिजे. किंवा विज्ञान आणि भूगोलासारखे विषय आहेत की विज्ञानामध्ये सुद्धा आपण हवा, हवामान, पर्जन्य, जमिनीचे प्रकार, खडकांचे प्रकार हा भाग शिकतो आणि तोच भाग आपण भूगोलामध्ये सुद्धा शिकत असतो. मग विज्ञानामधल्या ह्या विषयामधला उपयोग जर भूगोलामध्ये होत असेल तर ह्या दोन विषयामधली समानता विद्यार्थ्यांच्या लक्षात जर आपण आणून दिली तर त्या विद्यार्थ्यांना मग हे विषय अभ्यासत असताना अतिशय त्याचा उपयोग होतो किंवा हे विषय सोपे जाऊ शकतात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सामान्यीकरणाचा योग्य वापर. म्हणजे सामान्यीकरण करण्याची जी काही क्षमता आहे ती क्षमता जर एकदा विद्यार्थी शिकला, समस्या निराकरण कसं करायचं ही क्षमता जर एकदा विद्यार्थी शिकला तर त्याचासुद्धा योग्य वापर त्या विद्यार्थ्याला फक्त एकाच विषयामध्ये करता येतो असं नाही, तर वेगवेगळ्या विषयांमध्ये तो त्याचं सामान्यीकरण करू शकतो किंवा समस्या निराकरण करू शकतो. म्हणजे केवळ दोन विषयामधील समानता आपल्याला लक्षात येऊन चालणार नाही, तर त्याचबरोबर दोन विषय किंवा दोन परिस्थितीमधील घटकांचा अभ्यास करून त्या घटकांचं विश्लेषण करून एखादी समस्या कशी सोडवायची किंवा त्या समस्येचं सामान्यीकरण कसं करायचं, त्याच्यामधून तत्व किंवा नियम कसा शोधायचा हे देखील जर विद्यार्थी शिकला, सामान्यीकरणाच्या तत्वाचा वापर करून समस्या निराकरण करण्याचं कौशल्य जर तो विद्यार्थी शिकला तर त्याचा उपयोग त्याला सर्वच विषयांमध्ये करता येऊ शकतो. म्हणजे केवळ गणितामध्ये किंवा भूमितीमध्ये, विज्ञानामध्ये समस्या निराकरण करावं लागतं असं नाही, तर भाषा विषयामध्ये देखील आपल्याला समस्या निराकरण करावं लागतं. समाजशास्त्र सारख्या विषयामध्ये देखील, सामाजिक शास्त्रासारख्या विषयामध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवाव्या लागत असतात. आणि त्यामुळं हे समस्या निराकरणाचं कौशल्य जे आहे हे कौशल्य किंवा सामान्यीकरणाचं कौशल्य त्याला शिकवलं जाणं गरजेचं आहे. कारण गणितामध्ये आपण एक तत्त्व शिकतो बघा की शून्य हे बेरीज अविकारक आहे. शून्य ही संख्या कशी आहे? बेरीज अविकारक आहे. म्हणून शून्यानं तुम्ही कुठल्याही संख्येला बेरीज केली, वजाबाकी केला, गुणाकार केला, भागाकार केला तरी त्याचं उत्तर हे शून्यच येणार आहे. हे एकदा लक्षात आलं की मग हे तत्त्व तुम्ही विज्ञानामध्ये पण वापरू शकता, भूमितीमध्ये पण वापरू शकता, गणितामध्ये पण वापरू शकता, म्हणजे कुठल्याही विषयामध्ये ते वापरू शकतो किंवा जीवन व्यवहारांमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग करता येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं हे अध्ययन संक्रमण होऊ शकतं हे विद्यार्थ्यांना लक्षात आणून दिलं पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे जीवनाभिमुख शिक्षण. म्हणजे शिक्षणच देत असताना ते कसं केलं पाहिजे, जीवनाभिमुख केलं पाहिजे. शिक्षणाचा अभ्यासक्रम हा समाजाच्या जीवनाच्या गरजांवर आधारित असला पाहिजे. कारण शाळेमध्ये जे काही आपण शिक्षण घेतो त्या शाळेमध्ये घेतलेल्या ज्ञानाचा, कौशल्यांचा, आदर्श मूल्यांचा, संस्कारांचा उपयोग शाळाबाह्य जीवनामध्ये सुद्धा झाला पाहिजे. नाहीतर मग शाळेमध्ये शिकवलेलं ज्ञान हे जर उपयोगी पडत नसेल, कुचकामी असेल, तर त्याचा काही फायदा त्या विद्यार्थ्याला होणार नाही. आणि म्हणून शिक्षण हे नेहमीच जीवनाभिमुख करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सामाजिक गरजा आणि प्रचलित समाज जीवन यांचा विचार करून शिक्षणाचा अभ्यासक्रम तयार करण्याचं काम केलं पाहिजे. शाळेतल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली उदाहरणे असतील, दाखले असतील, हे सुद्धा समाज जीवनाला संबंधित अशीच असली पाहिजे, समाज जीवनाला अनुरूप अशीच असली पाहिजे. नाहीतर मग उदाहरणांमध्ये जर फरक पडला तर मुलांच्या उत्तरांमध्ये देखील फरक पडू शकतो. आणि त्यामुळं शालेय शिक्षण जे आहे हे कसं केलं पाहिजे, जीवनाभिमुख केलं पाहिजे. म्हणजे शाळेमध्ये घेतलेल्या ज्ञानाचा विद्यार्थ्याला आपल्या सामाजिक जीवनामध्ये त्याचा वापर करता आला पाहिजे, म्हणजे त्याचं संक्रमण करता आलं पाहिजे. या दृष्टीनं त्याचं शैक्षणिक महत्त्व आहे. पुढचं आहे समस्या निराकरणाची सवय. म्हणजे त्या विद्यार्थ्याला समस्या निराकरणाची सवय जी आहे, ही समस्या निराकरणाची सवय त्याला लावणं अतिशय गरजेचे आहे. कारण समस्या निराकरण करण्याची सवय जर एकदा त्या विद्यार्थ्याला लागली की ती समस्या निराकरणाची सवय तो भूमितीमध्ये पण वापरू शकतो, गणितामध्ये पण वापरू शकतो किंवा विज्ञानामध्ये पण वापरू शकतो किंवा भाषा समाजशास्त्र असतील या विषयामध्ये देखील वापरू शकतो. म्हणजे एखादी समस्या सोडवण्यासाठी मर्म कसं शोधलं पाहिजे किंवा समोरच्या परिस्थितीचे विश्लेषण कसं केलं पाहिजे, तिथल्या घटकांचं संयोजन कसं केलं पाहिजे, संकलन कसं केलं पाहिजे आणि ती समस्या कशी सोडवली पाहिजे हे एकदा त्या विद्यार्थ्याच्या लक्षात आलं म्हणजे समस्या निराकरणाची सवय एकदा जर त्या विद्यार्थ्याला लागली तर कुठल्याही विषयामध्ये तो हे कौशल्य संक्रमित करू शकतो किंवा वापरू शकतो. त्यानंतर पुढचं आहे निरीक्षण क्षमता वाढवणे. म्हणजे निरीक्षण करण्याची जी क्षमता आहे, हे निरीक्षण करण्याचं कौशल्य जर एकदा विद्यार्थी शिकला मग विज्ञानामध्येच त्याचा उपयोग होतो असं नाही, तर इतिहासासारखा विषय असेल, भूगोलासारखा विषय असेल, या ठिकाणी देखील त्या निरीक्षण क्षमतेचा उपयोग त्या विद्यार्थ्याला होऊ शकतो. म्हणजे विज्ञानामध्ये प्रयोग करत असताना हे निरीक्षण क्षमता आपण साधारणपणे विद्यार्थ्याला शिकवतो, निरीक्षण कौशल्य आपण त्याला शिकवतो, परंतु त्याचा केवळ प्रयोग करतानाच उपयोग होतो असं नाही, तर इतिहासासारख्या भूगोलासारख्या विषयामध्ये जेव्हा आपण सहलीला जाऊन प्रत्यक्ष क्षेत्र भेटी देणार आहे, सहलीला जाणार आहे आणि त्या स्थळाला जाऊन भेट देणार आहे, तेव्हा त्या ठिकाणी असणारी ऐतिहासिक स्थळं असतील, सांस्कृतिक स्थळं असतील, भौगोलिक दृश्य असतील, त्यांचं देखील निरीक्षण करत असताना या निरीक्षण क्षमतेचा उपयोग त्या विद्यार्थ्याला होणार आहे. म्हणजे निरीक्षण क्षमता जर त्या विद्यार्थ्याची आपण वाढवली, ते कौशल्य जर त्याला शिकवलं तर त्याचं संक्रमण तो वेगवेगळ्या विषयांमध्ये देखील करू शकतो.
पुढचं आहे शिक्षणाची उपयुक्तता पटवून देणे. म्हणजे हा एक भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच व्यक्तींना शिक्षणाचं महत्त्वच माहीत नसतं आणि त्यामुळं तो स्वतः देखील शिकत नाही आणि आपल्या मुलांना देखील शिकवण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणजे आजच्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये तर शिक्षणाचं फार महत्त्व आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जायचं असेल तर तुम्हाला सुशिक्षित असल्याशिवाय, शिक्षित असल्याशिवाय किंवा संगणक साक्षर असल्याशिवाय आपल्याला त्या क्षेत्रामध्ये यश प्राप्त करता येऊ शकणार नाही. ही शिक्षणाची जी काही उपयुक्तता आहे, ही उपयुक्तता जर एकदा त्या व्यक्तीला कळाली की तो व्यक्ती मग कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही किंवा राहणार नाही. आणि ही शिक्षणाची उपयुक्तता, मानवी जीवनामध्ये नेमकं शिक्षणाचं काय महत्त्व आहे, गणित असेल, विज्ञान असेल, इंग्रजीसारखा विषय असेल, हे आपल्या जीवनाच्या दृष्टीनं किती महत्त्वाचे आहेत, हे जर एकदा विद्यार्थ्यांना पटवून दिलं तर त्या माध्यमातून तो विद्यार्थी त्या विषयांचं ज्ञान असेल, कौशल्य असेल, हे शिकेल आणि त्याचा वापर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा यश प्राप्त करण्यासाठी वापरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याचं संक्रमण हे सर्वच ठिकाणी होणार आहे, ते त्यांना कळवणं गरजेचं आहे, पटवून देणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या वृत्ती, निष्ठा व दृष्टिकोन विकसित करणे. म्हणजे जसं मगाशी आपण बघितलं की अध्ययन संक्रमणाला मदत करणारा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, कारण विद्यार्थ्यांच्या अभिवृत्ती कशा प्रकारच्या आहेत, त्यांच्या जीवननिष्ठा, जीवनध्येय कशा प्रकारचा आहे, त्यांचा दृष्टिकोन कशा प्रकारचा आहे, हे फार महत्त्वाचं आहे, कारण या गोष्टीच त्याच्या जीवनावर परिणाम करत असतात. म्हणून अध्ययन संक्रमणामध्ये विद्यार्थ्यांना आत्मसात केलेले आदर्श, जोपासलेल्या निष्ठा, स्वीकारलेली मूल्ये यावर अध्ययन संक्रमण अवलंबून असतो. म्हणून विद्यार्थी हा ध्येयनिष्ठ, आदर्शवादी, सत्यनिष्ठ, सेवाभावी, त्यागी, सहिष्णू, मानवतावादी, वैज्ञानिक दृष्टिकोनवादी हा असलाच पाहिजे किंवा ही सर्व प्रकारची गुणवैशिष्ट्ये, त्याग असेल, ध्येयनिष्ठता असेल, आदर्श असतील, मूल्य असतील, सत्यनिष्ठा असेल, प्रामाणिकपणा असेल, सेवाभाव असेल, त्यागी वृत्ती असेल, सहिष्णु वृत्ती असेल, मानवतावादी वृत्ती असेल, वैज्ञानिक दृष्टिकोन असेल, यासारखी गुणवैशिष्ट्ये किंवा संस्कार, आदर्श, मूल्य हे विद्यार्थ्यांवर बिंबवण्याचं कार्य शिक्षणाच्या माध्यमातून झालंच पाहिजे. ह्या वृत्तीनिष्ठा दृष्टिकोन त्यांच्या विकसित झाल्याच पाहिजे, कारण याचंच संक्रमण नंतर भावी समाजामध्ये, जीवनामध्ये त्याचं होणार आहे. म्हणून त्याचं संक्रमण होणं फार गरजेचं आहे. पुढील भाग आहे अभ्यासातील दोष कमी करणं. म्हणजे अध्ययन संक्रमण होण्यासाठी ही पण भाग हा पण भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळेला काही विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याचं सदोष तंत्रच माहीत नसतं किंवा चांगलं तंत्र अभ्यास करण्याचं काय हे माहीतच नसतं. त्यांचं तंत्र जे आहे हे चुकीचं असतं, चुकीच्या पद्धतीनं ते विद्यार्थी अभ्यास करत असतात आणि त्यामुळं त्यांना एका विषयातल्या ज्ञानाचा, कौशल्याचा दुसऱ्या विषयामध्ये त्यांना करता येत नाही, कारण त्याचा अध्ययन संक्रमणावर वाईट परिणाम होतो. चुकीच्या सवयी जर विद्यार्थ्यांना लागलेल्या असतील तर त्या चुकीच्या सवयीमुळं अनेक संकल्पना त्या विद्यार्थ्यांना समजत नाही, त्याचा अर्थबोध होत नाही आणि त्यामुळं त्या संकल्पना जर त्या आकलन झाल्या नाहीत तर त्याचा उपयोग दुसऱ्या परिस्थितीमध्ये ते करू शकणार नाहीत. म्हणून अभ्यास कसा करावा, अभ्यासाचं तंत्र कसं असलं पाहिजे हे सुद्धा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे, समजावलं पाहिजे. म्हणजे ते विद्यार्थी एका विषयामधील ज्ञान कौशल्य तंत्र हे दुसऱ्या विषयामध्ये संक्रमित करू शकतील. म्हणजे त्या दृष्टीनं त्याचं शैक्षणिक महत्त्व असलेलं आपल्याला दिसून येईल. आणि शेवटचं आहे ते म्हणजे उजळणी, सराव आणि अनुशीलन यांना महत्त्व देणे. म्हणजे जसं थॉर्नडाईकच्या थिअरीमध्ये आपण बघितलं की तुम्ही जितका जास्तीत जास्त सराव कराल तितकं ते ज्ञान कौशल्य हे दृढ होतं, टिकाऊ स्वरूपाचं होतं. तशा पद्धतीनं उजळणीला फार महत्त्व आहे, सरावाला फार महत्त्व आहे किंवा अनुशीलनाला फार महत्त्व आहे, कारण त्यामुळं अध्ययन संक्रमण जे आहे हे अध्ययन संक्रमण काय होतं, चांगलं होतं. म्हणजे क्रीडा कौशल्य तर आपल्याला अनेक माहिती आहेत की एखादं क्रीडा कौशल्य जर आपल्याला शिकायचं असेल तर त्याचा सराव करणं, उजळणी करणं फार महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपण ते क्रीडा कौशल्य शिकू शकत नाही. आणि एकदा एखादं क्रीडा कौशल्य आपण शिकलो की त्याचा उपयोग आपल्याला दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे क्रीडा कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा होत असतो. जसं मगाशी मी म्हटलं की धावण्याचा सराव जर आपण केला तर त्याचा उपयोग आपल्याला खो खो असेल, क्रिकेट असेल, फुटबॉल असेल यासारखे खेळसुद्धा खेळण्यासाठी होत असतो. म्हणून त्या त्या ठिकाणी उजळणी, सराव आणि अनुशीलन यांनासुद्धा महत्त्व आहे. हे महत्त्व दिलं गेलं पाहिजे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना त्याचं अध्ययन संक्रमण करता येऊ शकतं. म्हणजे अध्ययन संक्रमणाचं नेमकं शैक्षणिक महत्त्व काय आहे, शैक्षणिकदृष्ट्या हे अध्ययन संक्रमण कसं महत्त्वाचं आहे, हे या सर्व मुद्द्यांवरून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट झालेलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययन संक्रमित होणारे घटक नेमके कोणते आहेत, तर ज्ञान, तंत्र कौशल्य आणि अभिवृत्ती, वृत्ती, निष्ठा हे या तीन गोष्टी बघितल्या. त्याचबरोबर अध्ययन संक्रमणाला मदत करणारे घटक कोणते आहेत, तर विद्यार्थ्याची बौद्धिक कुवत, त्याचबरोबर अध्ययन अध्यापनाची पद्धती आणि अध्ययनकर्त्या जवळ असलेल्या वृत्ती दृष्टिकोन आणि ध्येयवादी दृष्टी हे आपण बघितलं आणि त्याचबरोबर अध्ययन संक्रमणाचं शैक्षणिक महत्त्व काय आहे, शैक्षणिकदृष्ट्या काय त्याचा फायदा होऊ शकतो आणि तो कशा रीतीनं घडवून आणला पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.